पेशंटचं नाव सांगा.
प्रभाकर हिराजी जाधव.
प्रभाकर हिराजी जाधव.
हा, नेहरू सेक्टर वीस.
कुठून आलात? अच्छा. अं, वय किती आज तुमचं?
आता बहात्तर वर्ष रनिंग.
काय त्रास होता तुम्हाला?
मला अटॅकचा प्रॉब्लेम झाला होता.
तीन
चौ चौदा तारखेला संध्याकाळी झालो, पंधरा
हां,
तीन तीन
तारखेला ताबडतोब ऑपरेशन केलं.
बरं. म्हणजे तातडीने सरांनी तुमच्यावर उपचार सुरू केले.
तातडीने लगेच, वेळ घालवला नाही.
हां, ते गंभीर परिस्थिती बघून सरांनी तातडीने चालू केले उपचार. अं, आता कसं वाटत आहे?
ना आता बरोबर.
अँजिओप्लास्टी झाली का?
हो
तुमचा अनुभव कसा वाटला आमचे डॉक्टर साहेब?
ना, सर्व्हिस चांगलं आहे, व्यवस्थित येतात, लक्ष बरोबर देत आहेत, काय प्रश्न नाही.
हो. हं. वेळोवेळी सर्वांनी तुमची विचारपूस, काळजी घेतली.
हो, सर्व स्टाफचं स्टाफ
स्टाफ स्टाफ पूर्ण खालच्यापासून वरच्यापर्यंत सगळ्यांनी खूप योग चांगलं सहकार्य केलं आम्हाला,
हो सहकार्य.
हो.
त्याबद्दल खरंच धन्यवाद त्यांचं.
त्यांना काय संदेश द्याल आमच्या डॉक्टर आणि आमच्या वैद्यकीय टीमबद्दल आणि हॉस्पिटलबद्दल?
हेच सांगत जावं मी की या हॉस्पिटलला या असं इथं सर्व्हिस चांगलं भेटते आणि इथं माणसं चांगले आहेत आणि सहकार्य करतात.
हं. हं. म्हणजे निशुल्क तुमचे सर्व प्रोसेस झाली आहे, पूर्ण प्रोसिजर, उपचार तुमचा सर्व निशुल्क महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत झाला.
त्या
आम्हाला हे केलं, गाईड केलं.
ते मार्गदर्शन दिलं त्यांनी.
त्यांनी
पैसा नव्हता आमच्याकडे तरी सुद्धा त्यांनी मार्गदर्शन
त्यांनीच
हां.
दिला, या योजनेतून जा, आपल्याला भेटले.
हं. पे पैशापेक्षा सर पेशंटला जास्त महत्त्व देतात.
जास्त जास्त जास्त.
हा.
हां, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
ठीक आहे, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद.